सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. महाड इथं आंदोलनावेळी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडलं. त्यातून आव्हाड यांचं बेगडी प्रेम स्पष्ट झाल्याचा आरोप करत इचलकरंजीत आंदोलन करण्यात आलं. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला काळं फासून जोरदार निदर्शनं केली. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड इथं आंदोलनावेळी घटनाकार डॉक्टर आंबेडकर यांचं छायाचित्र फाडलं. त्याचे पडसाद सर्वत्र उमटत आहेत. इचलकरंजीतही भाजपचे कार्यकर्ते आमदार आव्हाड यांच्या धिक्काराच्या घोषणा देत स्टेशन रोडवरील डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ जमले. यावेळी आव्हाड यांच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. तसंच लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान भाजप आरक्षण बदलणार म्हणून महाविकास आघाडीकडून टाहो फोडला जात होता. मात्र त्याच महाविकास आघाडीतील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारताचं संविधान लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र फाडून त्यांचा अपमान केलाय, असं भाजप ग्रामीणचे सरचिटणीस शहाजी भोसले यांनी सांगितलं. या आंदोलनात नागुताई लोंढे, नीता भोसले, बालकृष्ण तोतला, अनिस महालदार, उमाकांत दाभोळे, अमित जावळे, प्रदीप मळगे, अमर कांबळे, प्रसाद खोबरे, जयकुमार काडाप्पा, मारुती पाथरवट, प्रवीण पाटील, हेमंत वरुटे, अरुण कुंभार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.